नाही ना करू शकत. म्हणून आपल्या पोरांना काही कृती दिल्या पाहिजेत. निषेधाची कृती, चुकीचं चाललंय तिथं हल्ला, बेमानी, गद्दारी, हरामखोरी चालले त्यांना सबक शिकवली पाहिजे. जिथं योग्य चाललंय त्याचा जय जयकार केला पाहिजे. चांगल्याचा चांगुलपणा फसफसून आम्ही वर आणला पाहिजे आणि वाईटाला दाबून टाकलं पाहिजे. त्याला हिंमत नाही झाली पाहिजे वाईटाला पुढे येण्याची. ते जग आम्ही आमच्या पोरांच्यासाठी नाही तयार केलं तर भविष्यकाळ तुमच्या माझ्या पोरांच्यासाठी खूप अंधाराचा आहे. तो शायर असं म्हणतो की बाळांनो, तुमच्यासाठी आम्हाला हे जग तयार करायचं होतं पण नाही केलं. माझा मित्र आहे, माझ्या बरोबर लग्न झालं, त्यानं बाळ नाही जन्माला घातलं. आम्ही ज्या वेळेला यायचो गेट टुगेदरला त्यावेळेला आम्ही त्याला म्हणायचो, राम्या पोरग जन्माला घाल, पोरगी जन्माला घाल. त्यावेळेला राम्या म्हणायचा की इंद्र्या शाना नको हो, तुला मला जगताना एवढा त्रास होतोय तर तुझं माझं पोरग जगायच्या वयात येईल, सोसतील त्याला घाव, सोसतील त्याला बेईमानी, सोसेल हरामखोरी, सोसेल गद्दारी. पापाच्या जगामध्ये तुझं माझं पोरग जगू शकेल? खरं वाटतंय आता तुम्ही बघा ना, भोवताल चांगुलपणानं जगलो तर आपल्याला काय, कोणता संघर्ष तुमच्या माझ्या मागे आला. पण तो शेवट करायचा असेल, चांगला करायचा असेल तर हिमतीनं आपली पोरगी पोरं, मी मगाशी म्हटलं ना, तो शेवट करायचा असेल तर शापित चित्रपटामध्ये यशवंत दत्त आणि मधु कांबीकर यांच्या गाण्यातलं जे शेवटचं कडवं आहे त्या कडव्यानं आपली पोरं घडवावी लागली. शंतनू नायडू नावाचं पोरग आहे, टाटानी ज्याला करोडो रुपयाची नोकरी दिली, त्या पोराच्या क्लिप्स आपल्या पोरांना ऐकवा. त्यानं पुण्यामध्ये गुड फेलोज नावाच्या पोरांचा एक संघ तयार केलाय तरुण, आणि ते असं म्हणतं की आता या देशाला ते तरुण हवे आहेत की जे जातीपातीच्या पलीकडे जाऊन प्रेम पेरतील, माणसं एकत्र आणतील, माणुसकी जागवतील, सुखानं जगण्याची व्यवस्था निर्माण करतील असे तरुण या देशामध्ये आहे. पंचवीस वर्षाचं पोरग, त्याला जी समज आहे ती समज आमच्यामध्ये येणं अपेक्षित आहे. माणसाची शहाणीव निर्माण होणं अपेक्षित आहे. त्या शापित चित्रपटातलं शेवटचं कडवं आहे. बाप म्हणून यशवंत दत्त मधु कांबीकरला विचारतो, तुझ्या माझ्या पोराला वज सहन होईल, झेपल त्याला, सोसतील घाव त्याला. सुरेश भटांच्या भाषेमध्ये अजूनही हा खोल घाव नाही, अजूनही हा सूर्याना सराव नाही, सोसतील घाव तुझ्या माझ्या पोराला. आणि त्यावेळेला मधु कांबीकर असं म्हणते की इवल्याशा पणतीचा इवलासा जीव, सगळ्या अंधाराचा ठाव घेईल म्हणते. तुझं माझं पोरग आहे ना, प्रकाश घेऊन जन्माला आलाय. अवघ्या जगातला अज्ञान आणि अंधार संपवण्यासाठी आलाय. आपलं लेकरू मायबापानो पॅकेज, प्रेस्टीज आणि प्रॉपर्टीच्या भानगडीत नका पाडू. त्याला माणूस म्हणून घडवू, त्याला जगामध्ये प्रकाश देणारा महामानव बनवू. त्यासाठीच आईबाप म्हणून ट्रस्टी आहोत. खलील जिब्रान म्हणतो की खूप निसर्गानं तुमच्यावर विश्वास ठेवला आणि तुमच्या पोटी जन्म दिला लेकरांना. कधी त्या पत्कींच्या हॉस्पिटलमध्ये जा, कोल्हापूरच्या लाईन लागली मुलगा हवा म्हणून, आणि आपल्यावर विश्वास ठेवून लाख मोलाची पोरं दिली निसर्गानं, तर आपण ती एवढी संकुचित करायची, इतकी स्वार्थी करायची. स्वार्थ आणि संकुचितपणामध्ये कोणी सुखी नसतात. व्यापकतेमध्ये, विशालतेमध्ये आणि माणुसकीमध्ये माणूस सुखी असतो. ते जग आपण तयार करू शकलो त्या निमित्तानं तर एक चांगलं जग तयार होईल. जाधव सर माझ्याकडे आले त्यावेळेस सुरुवातीला मी त्यांना दिला दणका, तरी त्यांची चिकाटी दांडगी, आलंच पाहिजे तुम्ही म्हणून म्हणून मी आलो आणि आपल्या सगळ्या आईबापांचं, सहा जिल्ह्यातल्या आईबापांचं दर्शन झालं. माझ्या बहिणीनं, माझ्या भावानं एक चांगलं जग आपल्या पोरांच्यासाठी तयार करूया. अशी घरी घरं तयार करू आपल्या पोरांच्यासाठी की चुलीपर्यंत विश्वासानं तुमची माझी पोरं जातील. या पोरांना तात्या, मामा, मावशी नसतील तर आपण सगळे या पोरांचे काका, मामा, मावशा होऊया आणि एक विशाल असा परिवार तयार करूया. अभिरूप नाव जसं स्पर्धा परीक्षेला आहे तसा अभिरूप परिवार तयार करू की ज्या परिवारामध्ये माणुसकीचा जागर होईल. अवघं जग सुखी करणारी पोरं नुसती स्पर्धा परीक्षामध्ये येणारी नव्हे, तर आपल्या बुद्धीच्या चमकदार गोष्टीनं अवघं जग सुंदर आणि शहाणी करणारी पोरं या अभिरूपच्या निमित्तानं व्हावीत अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.